नमस्कार मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या चॅनलला आपलं स्वागत होत आहे आणि बऱ्याच दिवसानंतर आज आपल्या चॅनल ब्लॉग येत आहे. तर ब्लॉग आहे आपला भावाच्या मुलाच्या वाढदिवसाचा. तिथेच होतो सकाळपासून, बरीच काय धावपळ सुरू आहे आणि आता आलो आम्ही तयारीला सर्वजण. आता तयारी करून निघालो पुन्हा एकदा. आपल्या मंदिर आहे द्रोणागिरी आईचा, त्या मंदिराच्या बाजूला जो हॉल आहे तिथंच कार्यक्रम आहे. तर जाऊया आपण तिथे आणि बघूया काय काय केलेलं आहे, कशी धावपळ आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे डेकोरेशनचं काम चालू आहे, बापूस बघताय डेकोरेशन बरोबर आहे काय. आणि इथं चर्चा चालू,
आणि केकचे टेबल आहेत ना.
डेकोरेशनचा जरा कामकाजात मदत करत आहे भाऊ दादा. आणि इलेक्ट्रिशियनची पण माहिती असल्यामुळे तो थोडा चेक करते, लाईट का नाही लागत अजून, ती सेटअप करते तो, लवकरच लागेल.
तुझ्या घरी करायचे असेल तर मला बोलव.
हाय, माझ्या बेडरूमची वायरिंग करायची आहे, येशील ना? लाईटी विटी कडकमध्ये करायला लावायची आहे, सिलिंग विलिंगमध्ये असा लाईट पेटेल असा चालेल.
कन्सील फिटिंग करू. चालेल चालेल, डिजिटल मध्ये करू आपण सर्व.
इकडे श्रीकांत दादा आहे, डेकोरेशन करतोय तो, बघितलात मगासपासून डेकोरेशनचं काम चालूच आहे त्याचा. आमचा माणूस कुठं आहे? एक गेला. बऱ्याच प्रयत्नानंतर यश आलेलं आहे बाबूदादाला आणि लाईट पेटलेली आहे. <laughs> आणि हाच तो आमचा माणूस बोलत होता, मावशीचा मुलगा, तुम्ही बघितला असेल एक ब्लॉग मध्ये माझ्या, तोच तो चॉकलेट बॉय आहे. माहिती नाही तुम्हाला, वादन मधला चॉकलेट बॉय. काम कर भाई, काम वाढवणारा असतो प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ग्रुपमध्ये असा एक माणूस, तो बघा हाच तो माणूस. <laughs> काम वाढवण्याचा भार घेतलेला आहे त्यांनी. <laughs> एंट्रीचं काम चालू आहे. थंडा आणलेला आहे आपल्याला फुल सो. आवाज बघ गोंगाट. हो,
बघ माझ्या करा बघ.
<laughs> कुठली भाजी आहे?
फरसबी फुलवार.
भात पण झाला शिजून रेडी.
हा, रेडी. बटाट्याची भाजी पण झालेली आहे.
आता बिर्याणी बनणार आहे थोड्याच वेळात.
पोरा नाही थांबा.
उसल आहे, मसाला डोसाला उसल बनवलाय.
बा सगळ्या उभ्या आहेत, एकटीच काम करते. मम्मी हिरोईन आहे ना, बघ कसली दिसतंय. मग त्याच्या मस्त झाल्या सगळे बायका. बघ काला चष्मा, भुरा चष्मा आहे बघ. मम्मी आणि आत्या हे बघ दोघी कसे. आया आया मम्मी काय हो कुठं डॉन बी नाहीस का समज नाही. ए, कसली करते. आईच गेली म्हणून आलो. पुऱ्या लाटाचं काम चालू आहे
तिकडे थर मारतात बघ,
या साईडला.
थर मारतात थर म्हणजे भात भात बिर्याणी भात.
थर रचतान काय बिर्याणीच, आणि इकडे चालल्यात पुऱ्या.
आम्ही पुऱ्या तलता.
हम्म बदवला होता त्याला, आता थर रचायची सुरुवात घेतली. हे बघ काय नाही नाही स्पेशल कुक आहे शुभांगी थली. ऑल इंडिया फिरून आलेली आहे हो कुकिंग साठी. इकडे काय शिजलाय? चन्ना मसाला शिजलेला आहे. अजून बराच काय काय आहे आयटम चालू आहे सगळा कार्यक्रम. सर्व काय आता रेडी झालेलं आहे. आता फक्त बाकी आहे ते सेलिब्रेशनचं, कारण इकडे बघू शकता तुम्ही पाठीमागे सर्व डेकोरेशन सुद्धा झालेलं आहे, सर्व रेडी, खुर्च्या बिरच्या लावून आणि सिंगर वगैरे पण आलेत. जेवणाची व्यवस्था सुद्धा झालेली आहे सर्व काय. तर आता येऊ आपण तयारी करू. तर चला नंतर येऊ भेटू. चला केक तर आलेला आहे आपला, आता लगेच सेलिब्रेशनला सुरुवात. बघा डेकोरेशन साठी मस्त. समोरची एंट्री बघा. आणि आता थोड्याच वेळात बर्थडे बॉयची एंट्री होईल. तर इकडं पण बघा कसं केलंय. आणि इथे बर्थडे बॉयची फोटोग्राफी सुद्धा झालेली, म्हणजे बर्थडे बॉय आपला रेडी आहे. आणि बर्थडे बॉयच्या पार्टीमध्ये बघा बर्थडे बॉय खुश आहे. पब्लिक बघा सगळीकडं वाट बघत होती, तेच आता वाट बघत आली तर फुल हवाबाजी आता. ओ हो या.
राम बघा. तो बघतोय बघ आम्हाला. तो त्याला बघतोय. त्याला हाऊस वाटलंय, त्याच्याकडेच बघत राहिलाय. अरे तू हसत ना, बघू नको.
क्या बात आहे अविनाशजी, अप्रतिम अप्रतिम गीत गायलो अविनाशजी. खरंच आजचा हा इव्हेंट आणि आजचा हा औचित्य बघता मेरे घर चल के चारों धाम आए हैं, बजालो ढोल स्वागत में मेरे घर प्रभु श्री राम आए हैं. क्या बात है, क्या बात है अविनाश जी. Wow wow, it's a tremendous, it's a tremendous, amazing amazing song यार. खरंच खऱ्या अर्थाने आज रामचा वाढदिवस आपण आणि त्याचं औचित्य अविनाशजीने इतकं अगदी अस्खलितपणे पकडलं होतं की आजचा हा कार्यक्रम अविनाशजी यांच्या गोड स्वरातून आणि या स्वरातून खऱ्या अर्थाने रामचा हा वाढदिवस आपण साजरा करतोय. मंडळी, खरंच राम, प्रभू राम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम राम, भारताची आन बान शान म्हणजे राम, आपला सर आपल्या समाजाची सर्वश्रेष्ठ दैवत म्हणजे राम. आणि नक्कीच रामाचा आज आपण प्रथम वाढदिवस साजरा करतोय आणि तोही देखील आज खऱ्या अर्थाने श्रावण महिन्यामध्ये. आणि श्रावण महिना म्हटला की सगळ्याच देवांच्या पूजनाचा हा समारंभ, हा का-, एक कालावधी असतो. आणि प्रथम आपण पूजा करतोय श्रीरामाची आणि आप-, आशीर्वाद देतोय प्रत्यक्ष श्रीरामाला. खरंच मंडळी, पुन्हा एकदा थळी परिवाराच्या वतीनं आपण सर्वांचं या ठिकाणी शब्द सुमनानं हार्दिक हार्दिक असं स्वागत करत आहोत. आणि तसेच उपस्थित पाहुणे मंडळींना एक विनंती असेल की त्यांनी जिथं खुर्ची मिळेल त्या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे.
केक कापायचा आहे केक. ए राम,
तो तयारच आहे खावाला.
इकडे केक कटिंग वेफर ची सुविधा सुरू झाली. काय रॉबर्ट, गर्दी बघा आणि गिफ्ट देवायला पण गर्दी किती झाली बघा, लाईन लागले पूर्ण. गिफ्ट सर्व आहे. हे नाही <laughs> कसला दिला फोन देऊन गेले फोटो काढायला.
की माझी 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 मान गर्वाने अगदी व्यतिरिक्त कुठलाही तुमचा प्रियकर असो, प्रेयसी असो, मित्र असो, जमाने में आया था गाव मेरा मुझे याद करना, गाव मेरा मुझे याद करना.
जाम मोठी गँग आले. इकडे सुविधा चालू आहे अंड्याची, हे बघा, आणि वेफरची सुद्धा सुविधा चालू आहे.
मंडळी, खरंच माणूस आहे ना, माणूस गावातून बाहेर जाऊ शकतो, माणूस गावातून बाहेर जाऊ शकतो.
वेफर सुद्धा चाललेला आहे. चला मंडळी, तुम्हाला बोललो धावपळ असतेच, जेव्हा आपला घरातला कार्यक्रम असते तेव्हा नेहमी धावपळच असते. तर जास्त काय शूट करायला भेटतच नाही, तिथं काम करायला लागतंय. कामाच्या नादान शर्टाला पण डाग लागून मोकळं झालं. व्हाईट शर्ट घातलं आणि काम केलं का असंच असतंय. तर आत्या पण नुसती घाई यो करता ते करता अशी लावताय, मग कामं करायला लागतात. मग घरांच्या कामान आपल्याला ब्लॉग बनवायला काय नीट भेटत नाही, त्याच्यामुळं मी बनवलाय तसं समजून घ्या. आणि दाखवते तुम्हाला एकदा पुन्हा एकदा एंट्री कशी झाली होती आणि काय सजावट केली ती पण दाखवते तुम्हाला. आत्ता प्रथमेश आलाय, चालीस फोन केला सकाळपासून, नाही आत्ता आलाय.
आया आया आया.
आया आया नको करू, लय लवकर आलास समजला.
चला तर बघूया आपण एकदा एंट्री पुन्हा एकदा. आतमध्ये कार्यक्रम तर चालूच आहे बघितलं, पण एंट्री दाखवतो एकदा. पहिला स्टार्टिंगला बघा इकडे रामचा फोटो लावलेला आहे मस्त या साईडला, आणि एंट्रीच्या या बाजूला सुद्धा फोटो लावला आपण बघितलाच. आणि फुग्यांची कमान केलेली आहे समोरच. त्यानंतर आतमध्ये आपण आलो की या बाजूला welcome to one welcome to one birthday, first birthday म्हणजेच तर त्याचे इव्हेंट बाय श्री कृष्ण इव्हेंट. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल या इव्हेंट मॅनेजमेंटची तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. एकदम भारी असं डेकोरेशन केलेलं तुम्ही बघाल तर तुम्हाला नक्कीच समजेल. आणि या बाजूला बघा welcome to Ram first birthday party, आणि इथे रामचा बॅनर लावलेला आहे मस्तपैकी.
माहेर संपलं
आणि सगळी पब्लिक सध्या उठलेली आहे आणि गेलेली आहे ती म्हणजे गिफ्ट द्यायला.
मंडळी, थोड्या वेळाने श्रावण महिना म्हटलं की सणांचा महिना आहे, महिना आहे आणि नक्कीच आई वैभव या महिन्यामध्ये त्या माहेरी रूपात खुर्ची असं वर्षी असताना
सर्व खुर्च्या रिकाम्या झाल्यात. आजूबाजूला छोटी मंडळी बघा कसं आहे मंडळी. <laughs> तर आपण काढले होते मगाशी व्हिडिओ, तर अशी व्हिडिओ घेतली होती.
घाला तुमच्या वारा कान्हा जातो, माहेराच्या सुवासाची गोड साथ, सुखी आहे पोट साख आईच्या मनात, परी आई भाऊ साठी परी मन गुंतावत.
आणि इकडे बघा कसा इव्हेंट चालू आहे. आणि सरळ आपण जाऊया आता इकडे या बाजूला. आणि इकडे बघा डेकोरेशन मस्त वगैरे केलेलं आहे.
असं सुंदर ओळीमध्ये शांता शेळकेने माहेरवासिनीचं सुवासिनीचं सुंदरसं रेखाटन केलं आहे आणि उद्या असंच सुंदर गीत आपल्यासमोर गायला होतं ते अविनाशजी यांनी सुद्धा.
आणि इकडे बघा लाईन लागलेली आहे. आणि या बाजूला डेकोरेशन चांगलं केलेलं आहे. कोकोमेलनचा बॅनर सुद्धा लागलेला आहे दिसतोय.
पाहूया सगळ्यांची पुन्हा एकदा लाडकी या उरण तालुक्याची, पनवेल तालुक्याची एक सुप्रसिद्ध लाडकी गायिका हृदया जाधव हिच्या सुंदर गोड गळ्यातून, गोड आवाजातून एक सुंदर संगीत खास रामसाठी.
आणि या बाजूला आहे सिंगर, तर इथे तुम्ही आता गाणं डीजे डान्स सुद्धा बघितला. तर असा डेकोरेशन केलेलं आहे सुंदर सगळीकडं. हे बघा खूप छान डेकोरेशन केलं आहे. वन राम इकडे वन आहे आणि इथे आपला मेन बॅनर आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा इव्हेंट मॅनेजमेंट?
मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
कॅमेरा मारल्यावर नाच ना, हे नाच
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
ही अडवतय.
प्रॉब्लेम बड़े बड़े देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहते. खरंच अ, हा टेक्निकल प्रॉब्लेम होता म्हणून हे पूर्ण गाणं आपल्याला ऐकायला मिळालं नाही, परंतु या गाण्याचे पुढचे शब्द आपल्या आगरी कोळ्यांच्या हृदयावर कोरलेले आहेत. त्यामुळं पूर्ण गाणं जरी झालं नाही तरी आईचं गाणं, आईचं गाणं मात्र आपल्या मनामध्ये, आपल्या कानामध्ये संपूर्णपणे गेलेलं आहे.
झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी गगनाचा वारा, येना सजना येना निशाणा मला जमला निशाणा तुला दिसणार,
वा, क्या बात आहे, जबरदस्त गीत झालं. पाहिलं आपण तर राम हा अतिशय आनंदामध्ये आपल्या प्रत्येक प्रत्येकाचं स्वागत करताना दिसतोय.
कामा खूप फोटोग्राफी पण झाली आमची. आता आता तिकडे काम दिलाय, तिथं काम तिकडे करायला चाललोय.
मूर्ती जरी लहान असली तरी डेअरिंग मात्र त्याची महान असते.
बस झालं बोलतं व्हिडिओ व्हिडिओ बोलता कामा कर.
नक्कीच रामला पुन्हा एकदा आपण सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय.
मग आता काय करशील, काम आता करायला पाहिजे. आणि मंदाची पोरगी बघा,
अविनाशजी यांनी पुन्हा एकदा ड्युएट सॉन्ग मला वाटते आपण सादर करतोय.
माझ्या बारक्या वाशी बघा पोरगी आणि वहिनी.
हृदय आणि अविनाश यांच्या गोड आवाजातून खास आपल्यासाठी.
कुठं चाललास तू? आम्ही जवळ चाललोय. अरे तुम्हाला काय वाटतंय लगेच जेवायला चाललो? घरांचा बर्थडे नाही, वाडा बिडाचे कामं करायची तर लगेच जेवायला चाललो. जेवणाची सोय केलेली इकडं सर्व जेवण. आणि हे बघ कामाची माणसं काम करतान. पाणी नक्की वाटतंय का तू पिवायला चाललास? <laughs> नाही नाही, काम करत होती माणसं, जेवली ते आता बरोबर बरोबर. हे बाई, ही सगळी कामाची माणसं होती. भाई इधर अकेला अकेला खा रहा है. भाई काय करतेस भाई? बायको तिकडे वाट बघते तुझी.
बायको जेवून गेली,
बायको जेवून नाही, जेवून नाही ना बायको, तू आधीच जेवायला बसलास.
तुला पहिले जेवायला बसवली, नंतर मी बसलो.
असं आहे काय? नाही तर बोलू बायकोला टाकून आलास काय?
जरा जमत नाही बाबा.
चल, टेस्ट कशी आहे? भारी ना? आपलेच मंडळी बनवले ना शेवटी. टेस्ट कशी असते? All India famous.
बघूया आपण काय आहे जेवणामध्ये.
हा चालेल, घे काय घेतोस बघू.
हे आहे तिथं, आपण एकच पुरी घेऊ
पुरी आहेत. अजून तुला काय पाहिजे?
आणि चोळीची भाजी ती थोडीशी घेऊ आपण,
हा ओके ओके, घ्या मग थोडी घ्या. जास्त घेतली तरी चालेल, तुम्हाला थोडी पुरणार नाही.
थोडीशी बस होईल आपल्याला. आणि पनीरची बिर्याणी समथिंग.
ओके ओके ओके.
आता तिकडे जाऊ, तिकडचं संपलं.
गुलाबजाम लवकरच पलवलं, संपवलं. तुला तुला भेटलं नाही काय?
गुलाबजाम भेटलेत आपल्याला. आता पापड घेतो आणि जेवायला सुरुवात करू.
ओके. प्रथमेश थळी
चल चल चल, बस झाला.
जेवून घे, जेवून घे तू. मी उद्या सकाळी जेवीन. यांना गाडी लय लेट भेटली ना? तुम्हाला गाडी लय लेट भेटली ना?
आया मग काय, या सगळ्यात लवकर आम्हीच आलोय.
हो काय? चिकू कुठं होतास? चिकूजी. आणि आता बर्थडे बॉय जरा रागवलाय.
तुमच्यासाठी सरप्राईज आहे, कारण आज खऱ्या अर्थाने रामचा वाढदिवस हा सेलिब्रेट होणार आहे, कारण त्याची आत्या संचिता आत्या त्याच्यासाठी, रामसाठी, आपल्या भाच्यासाठी एक स्पेशल गाणं गाणार आहे, ते सुद्धा कराओके आणि ते सुद्धा अविनाशजी सोबत.
ए खोटं नाव सांगितलं शे.
पाहूया दोघांचे एक कोलॅबरेशन, दोघांची केमिस्ट्री कशी वाटते ते पाहूया.
नाही नाही, खोटं आहे नाव.
रात सारी आपुली घाई घाई चालली, रात सारी आपुली घाई घाई चालली, तू माझ्या जन्माची साथी, थोडा वेळ बसा धर काळजाचा या प्रीतीच्या धुंद धुंद राती. हो ला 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 ला
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. ताई अप्रतिम झाला रामच्या आत्याने.
वन्स मोर की one more? Okay, thank you. खरंच अप्रतिम गायला ताई तुम्ही आणि त्यातला ठसका नखरा, मी काय परीक्षक नाहीये परंतु अनेक ठिकाणी गाण्यांची अनेक मैफिलींमध्ये उभा राहण्याची संधी मिळते, त्यातला ठसका नखरा, त्यातला मूड ना ना खरंच अगदी या नानी मात्र खूप घायाळ करून टाकला उपस्थित सर्वच प्रेक्षकांना. जोरदार टाळ्या होऊन जाऊ त्या रामच्या आत्यासाठी, खरंच रामच्या आत्यासाठी.
तू कहे तो नाम तेरे कर दूं सारी जवानी. अरे सुन बेलिया, शुक्रिया मेहरबानी. तू कहे तो नाम तेरे कर दूं सारी जवानी. ओ तू कहे तो नाम तेरे कर दूं सारी जवानी.
वा. माताबाई. ए राम राधे राम ए राम ए इकडे इकडे तो बघत नाही.
आत्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
रामकृष्ण. तर मंडळी, मी आता घरी पोचलो. भरपूर वेळ तर झालाच आणि आता सर्वजण घरीसुद्धा झोपलेले आहेत, पण तुमच्यासाठी थोडा वेळ थांबलो, फ्रेश झालो आणि बोलूया आता व्हिडिओ एंड करूया, कारण तुम्हाला लवकरात लवकर ती व्हिडिओ बघता येईल. तर मंडळी, आजचा सेलिब्रेशन तुम्हाला कसा वाटला? भरपूर काही अरेंजमेंट केली होती, सर्व सुविधा होती आणि ऑर्केस्ट्रा होता. त्यामध्ये ताईसुद्धा एक गाणं बोलली, ते सुद्धा सर्वांना आवडले आणि ते ते सुद्धा भरपूर छान एकदम भारी आवाज होता त्यांचासुद्धा, ते सुद्धा चांगलीच गाणी बोलले. आणि गोविंदा आला होता, त्यासाठी एक खास फरमाईश होती, गोविंदा आला रे, ती सुद्धा त्यांनी पूर्ण केली. आणि बर्थडे बॉय तर तुम्ही बघितलाच असेल किती धमाल करत होता, एकदम हसत खेळत बर्थडे एन्जॉय करत होता. सर्वजण पण तेच विचार करत होते, हा तर एकदम खुशच आहे, प्रभू श्री रामच आहे तो एक प्रकारे आपल्या घरात. तर असा होता आपल्या श्रीरामाचा वाढदिवस. तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. अजून अशाच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, तर नक्कीच आपल्या चॅनलसोबत कंटिन्यू राहा. तर चला, तर चला जास्त वेळ मी पण घेत नाही, बराच उशीर झाला आहे, झोपतो. Bye bye, good night, take care.